नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. जॉब रिलेटेड काही पण अपडेट असली की आपण या चॅनलवरती अपडेट करत असतो. जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला रेग्युलर अपडेटसाठी सबस्क्राईब करा. सोबतच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेलं की तुम्हाला टेलिग्रामची लिंक मिळून जाईल. त्याच्यावरती जाऊन तुम्ही माझ्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. जे काही छोट्या मोठ्या अपडेट असतात आपण त्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकत असतो. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय, PESA क्षेत्रातील भरती संदर्भात आपण सर्वात महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे विद्यार्थी बऱ्याचशा दिवसापासून आपले विद्यार्थी जे होते ग्रामसेवक, मग आरोग्यसेवक किंवा आरोग्यसेविका, त्याच्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका, या सर्व एक्झाम एक्झामची वाट बघत होते PESA क्षेत्रातील विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आणि खूप पॉझिटिव्ह बातमी आहे मित्रांनो. तर तुमच्या या परीक्षा आता होणार आहेत, कारण राज्य सरकारकडून आता ती मान्यता मिळालेली आहे आता, आणि आपण ती माहिती काय आहे तर संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ जरा स्किप न करता तुम्हाला संपूर्ण बघायचा. आणि याच्या आधी पण मी एक व्हिडिओ बनवलेला होता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला हे तुमच्या ज्या PESA क्षेत्रातील आहे भरती ती होणार आहे. तर जास्तीत जास्त पकडून चला, आता जे नेक्स्ट मंथ आहे तुमचा पुढचा महिना, याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये पण मी माहिती दिली होती की पुढच्या महिन्यामध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. तर आता इथे बघा, पेपरमध्ये पण न्यूज आहे, ओके. आणि याच्यामध्ये जो जुना व्हिडिओ जर तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये गेले तर तुम्हाला दोन ते तीन दिवसाआधीचा एक व्हिडिओ पण मिळेल, त्याच्यामध्ये पण आपण या PESA संदर्भातील भरती कधी होईल याच्याबद्दल आपण माहिती कव्हर केलेली आहे. तर मित्रांनो, तुमचे बरेचसे डाऊट्स येत होते प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट्समध्ये किंवा टेलिग्राममध्ये पण की एक्झाम कधी होणार, एक्झाम कधी होणार. तर बघा मित्रांनो, एक्झाम आता होणार आहे तुमची. सोबतच मी तुम्हाला एक्झॅक्ट डेट पण दाखवून देतो की कोणत्या तारखेपासून तुमची एक्झाम सुरू होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ जरा स्किप न करता संपूर्ण बघायचा आहे. आणि या व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा. तुमचे जे काही डाऊट असतील ना कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करू शकता. तर बघा, ही जी न्यूज आहे आता बघा, पेसाच्या वादामुळे रखडलेल्या जिल्हा परिषदेच्या भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. राज्य शासनाकडून पाच संवर्गाच्या भरती प्रक्रियेला इथे मंजुरी मिळालेली आहे. तर बघा, या पाच संवर्गाबद्दल आपण माहिती बघूया. ही जरी बातमी जळगावची असली तरी हे काय सर्वांसाठी, ज्या PESA क्षेत्रातील जे काही जिल्हे आहेत त्या सर्वांसाठी इथे अप्लिकेबल होणार आहे. तर बघा, जिल्हा जिल्ह्यात सहाशे एकोणतीस जागांपैकी केवळ एक अकरा पदे ही PESA क्षेत्रातील होती. मात्र या अकरा जागांमुळे पूर्ण भरती प्रक्रियेवर परिणाम झालेला आहे. जिल्हा परिषद भरती प्रक्रियेची एकूण सहाशे एकोणतीस पदे होती, त्यापैकी लहान संवर्गाच्या परीक्षा आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पार पडल्या आणि त्याच्यानंतर त्याच्या नियुक्त्या देखील देण्यात आल्या. साधारणतः एकशे एकोणतीस उमेदवारांना इथे नियुक्त्या मिळालेल्या असून आता पेसाच्या वादात अडकलेल्या ज्या आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, पशुधन पर्यवेक्षक, कंत्राटी ग्रामसेवक आणि आरोग्य पर्यवेक्षिका या पदां या पाच संवर्गाचे जे चारशे पन्नास पदांची परीक्षा आता लवकरच होणार आहे. तर हे फक्त जळगावपुरतं अप्लिकेबल नसून मित्रांनो, ही सर्वांसाठी, जसं आपलं जे काही PESA क्षेत्रातील जे काही जिल्हे आहेत, I think thirteen districts आहेत त्याच्यामध्ये, तर त्या सर्वांची आता एक्झाम होणार आहे. तर तुमच्यासाठी खूप गुड न्यूज आहे मित्रांनो. आणि बरेचसे विद्यार्थी मला रेग्युलर कमेंट करत असतात. मी तेव्हा पण तुम्हाला सांगितलं होतं की नेक्स्ट मंथमध्ये याची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. तर तुम्ही काय करायचं, आपला अभ्यास अभ्यासामध्ये सातत्य ठेवायचं. आता बघा, आणखी ते शॉर्टमध्ये आपण वाचून घेऊ. राज्य शासनाकडून पंच्याहत्तर हजार, आता ही चला चला ही सोडा, एवढं काही महत्त्वाचं नाही, पंच्याहत्तर हजार पदभरती ठीक आहे. तर बघा, PESA क्षेत्रातील जो वाद निर्माण झालेला होता त्याच्यामुळे काय पाच सहा वर्गातील भरती प्रक्रिया थांबली होती. आता मात्र या भरतीला राज्य शासनाने मान्यता दिली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद अंतर्गत राहिलेल्या पाच सहा वर्गाच्या चारशे पन्नास फक्त हा जळ म्हणजे ही जळगावसाठी चारशे पन्नास पदांची ते भरती होण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. तर हे जे आहे आपल्याला सर्वांसाठी अप्लिकेबल अप्लिकेबल होणार आहे. याच्यामध्ये बघा, जिल्हा परिषद प्रशासनाला राज्य शासनाकडून हे पत्र गुरुवारी प्राप्त झाले आणि तेव्हाच मी व्हिडिओ पण बनवला होता त्या, त्या टाईममध्ये. तर राज्य शासनाचं म्हणणं आहे की पेसाची पदे वगळून पदभरती घेण्यास काही हरकत नसावी असे शासनाच्या पत्र पत्रात म्हटले असल्याने ही ब भरती प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. जिल्हा परिषदेच्या भरतीसाठी शासनाने परीक्षांची जबाबदारी आपल्याला माहिती आहे की I B P S घेणार आहे. तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपल्या जे एक्झाम आहेत, ज्या PESA क्षेत्रातील तुम्ही जे विद्यार्थी वाट बघतात, Arogyasevak असो किंवा कोणती पण पदे असो, ग्रामसेवक इत्यादी पदांची जी एक्झाम होणार आहे, तर ती एक्झाम आता शंभर टक्के पुढच्या महिन्यात होणार आहे. आणि तुम्हाला इथे डेट पण दाखवून देतो, जवळपास एक एक्सपेक्टेड डेट तुम्हाला आपण ऑल ऑलरेडी टेलिग्राम ग्रुपवरती टाकलेली आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो तुम्ही की माझ्या टेलिग्राम ग्रुपला पण जॉईन असा, जॉईन होत चाललं. जे काही आपण छोट्या मोठ्या अपडेट्स असतात ना, प्रत्येक गोष्टीसाठी व्हिडिओ आपण ब-, म्हणजे बनवणं पॉसिबल नसते. तर तुम्हाला काय करायचं आहे, टेलिग्राम ग्रुपवर तुम्ही जॉईन अस जॉईन राहा. जे काही आपण छोट्या मोठ्या अपडेट्स असतात किंवा जे काही इम्पॉर्टंट अपडेट असतात त्या संपूर्ण टेलिग्राम ग्रुपवरती टाकत असतो. तर इथे तुम्ही बघू शकता, मी ऑलरेडी मेसेज टाकलेला आहे की PESA भरती अपडेट काय आहे. तर PESA PESA जिल्ह्यातील जे काही पदभरती आहे ती अठरा जुलैपासून सुरू होण्याची शक्यता आहे. तर अभ्यासात खंड न पडता तुम्हाला काय करायचं, आपला अभ्यास सुरू ठेवायचा. आता इथे मी तुम्हाला एक प्रश्न पण विचारतो मित्रांनो, आता तुम्ही रेग्युलरली कमेंट्स करतात की एक्झाम कधी होईल, एक्झाम कधी होईल. आता बघा, तुमच्यासाठी चांगली न्यूज आहे, एक्झाम ही शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्ही कुठलाही कुठलीही निगेटिव्हिटी ठेवू नका. तर आता मी तुमच्यासाठी तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो, जे विद्यार्थी Arogyasevak ची तयारी करतात किंवा ग्रामसेवक कुठला पण असो, एक नॉर्मल एक प्रश्न आहे. जर तुम्ही आरोग्यसेवकची करत असाल तर तुमच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न मी तुम्हाला आता विचारतो इथे की आधुनिक आवर्त सारणी किंवा आपल्याला आत्तापर्यंत माहीत असलेले एकूण मूलद्रव्याची संख्या किती आहे. ओके, मूलद्रव्य म्हणजेच आपण एलिमेंट, तर किती एल एलिमेंट आत्तापर्यंत आपल्याला मानवाला ज्ञात आहेत किंवा आपल्याला किती मूलद्रव्य माहिती आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. हा जो प्रश्न होता मित्रांनो, आरोग्यसेवकला पण आलेला आहे आणि बाकीच्या ज्या जनरल एक्झाम असतात त्याच्या जी केमध्ये पण असे प्रश्न येत असतात. तर तुम्हाला फक्त इथं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर द्या की आपल्याला मानवाला आत्तापर्यंत माहीत असलेला मूलद्रव्याची संख्या इथे किती आहे? त्याचं उत्तर तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमचे जे काही डाऊट असतील मित्रांनो, तुम्ही काय करायचं, कमेंट बॉक्समधून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.